नमस्कार, मी कोमल द झकास रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने वांग्याची रस्सा भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे 5 ते 6 वांगी घेतलेली आहेत. त्याचे असे देठ काढून घ्यायचे आणि वरचा जो देठ आहे ना तो थोडासा कट करून घ्यायचा असा. त्यानंतर वांग्याला असे क्रॉसमध्ये कट करून घ्यायचं, 4 भाग करायचे आणि वांगी आतून चेक करून घ्यायची. वांगी आतमध्ये किडकी असू शकतात आणि वांगी लगेच पाण्यात टाकायची आणि आपला मसाला तयार होईपर्यंत वांगी पाण्यातच ठेवायची. आता आपण मसाला तयार करूया. त्यासाठी 1 वाटी खोबरं घेतलं आहे, 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, आलं 1 इंच घेतलेलं आहे आणि कोथिंबीर. हे सर्व वाटण पाणी न टाकता वाटून घ्यायचं. हे पहा, असं वाटण करून घ्यायचं. त्यानंतर मी इथे बारीक चिरलेले 2 कांदे घेतलेले आहेत, त्यामध्ये हे सर्व वाटण टाकायचं आणि त्यानंतर आपण शेंगदाण्याचा कूट 3 चमचे टाकणार आहोत. जास्तही बारीक करायचा नाही, थोडासा जाडसर ठेवायचा. त्यानंतर कांदा लसूण मसाला 2 चमचे, त्यानंतर हळद 1 चमचाभर आणि मीठ चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे मी इथे 1 चमचाभर. त्यानंतर धना पावडर अर्धा चमचा, गोडा मसाला 1 चमचा, तुम्ही गरम मसालाही टाकू शकता अर्धा चमचा. आणि इथे मी तेल टाकलेलं आहे आणि हा सर्व मसाला असा हाताने मिक्स करून घेते. त्यानंतर आता आपण हा मसाला वांग्यामध्ये भरून घ्यायचा. सर्व वांग्यामध्ये असा मसाला भरून घ्यायचा. हा मसाला तयार करेपर्यंत वांगी पाण्यातच ठेवायची, म्हणजे काळी पडत नाहीत. असा संपूर्ण मसाला सर्व वांग्यामध्ये मी भरून घेते. व्यवस्थित असा मसाला भरून घ्यायचा. आणि आता आपण एका कढईमध्ये गॅसवर 2 चमचे इथे तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की आपण जे वांगी भरून ठेवलेली मसाला ते या तेलात सोडून व्यवस्थित अशी परतून घ्यायची 2-3 मिनटं. सर्व वांगी मी आता तेलात टाकलेली आहेत. आता आपण ही वांगी चांगली फ्राय करून घेऊया. तुम्ही यामध्ये पाणी नाही टाकलं आणि असंच परतून वाफेवर जरी हे वांगं केलं तरी छान लागतं सुक्कं वांगं.
हे मी रश्श्याचं करणार आहे, त्यासाठी मी थोडंसं पाणी टाकणार आहे. हे पहा, माझी वांगी चांगली परतलेली आहेत. आता मी ज्या भांड्यामध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला केलेला त्यातच थोडंसं पाणी टाकून ते मी वांग्यामध्ये टाकलेलं आहे. थोडं गरम पाणी केलेलं, गरम पाणीच टाकायचं रस्सा भाजीला, म्हणजे तर्री छान येते. आणि असं तिरकं झाकण ठेवून 10 मिनटं वांगं शिजवून घ्यायचं. हे पहा, 10 मिनटानंतर माझं वांगं तयार झालेलं आहे. वांगंही छान शिजलेलं आहे का ते चेक करूया. हे पहा, वांगंही छान शिजलेलं आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. वरून भरपूर सारी मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि तयार झालेलं आहे आपलं रस्सा वांगं, किंवा आपण भरलं वांगंसुद्धा म्हणू शकतो. ही भाजी आपण भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत खाऊ शकतो. खूप छान लागते. आणि ही रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Bye bye.